पहिल्यांदा आपण सगळ्यांनी RJ Sohamला अँकर सोहम म्हणून पाहिलं, तूही हे पहिल्यांदा केलंय, हा तुझा अनुभव कसा होता? आणि दुसरं म्हणजे न्यूजरूम तू पहिल्यांदा पाहिली, हा स्टुडिओ किंवा सगळं काम कसं चालतं, तुला सामचा स्टुडिओ कसा वाटला?
मला आता थोडंसं हलकं वाटलं जेव्हा त्यांनी विचारलं, कारण मी इतके वेळ असा फुल असा कॉन्शियसली बसलो होतो की आता बरोबर बोलायचं आहे, बरोबर. मला असं वाटतं ना, सोशल मीडियावरती बोलणं फार सोपं आहे, कारण आम्ही कसं एक तर रिटेक करू शकतो किंवा चूक जरी झाली ना तरी ती अशी ठीक आहे बाबा, मस्करीतच बोललं असेल. मी इतका कॉन्शियस होतो ना तसं पूर्ण वेळ बोलताना की काही चुकलं नाही पाहिजे, एकदम असं बरोबर पाहिजे. त्यामुळे खरं तर सगळ्यांचं खरंच कौतुक आहे, कारण इतकं अवघड आहे असं सगळं करणं, ते पण रोज आणि ते पण न अडखळता. त्यामुळे खरं तर पहिले तुमच्या सगळ्यांना खरंच मनापासून सॅल्यूट आहे बॉस. आणि मला असं वाटतं की सामच्या स्टुडिओमधून मला इतकी मजा आली. मी तसं लवकर आलो, म्हणजे मला तीन चार तास झाले येऊन, पण मी बाहेर सगळ्यांची गप्पा मारल्या. त्याच्यानंतर दोन तीन नवीन मित्र पण झाले माझ्या एवढ्यातल्या एवढ्यात. खूप लोक नाशिकचे हे पण मला कळालं, त्यामुळे मला जरा अजून एनर्जी आली. त्यामुळे माझा अनुभव खरंच खूप छान होता. आणि अं, हे खूप अवघड आहे हे पण मला वाटतं. टी व्ही बघताना ना आपण सगळेजण सहजपणे म्हणतो बरं का, हे असं थोडी असते, तसं थोडी असतं, पण इकडे आल्यावरती मला कळालं हे खरंच खूप अवघड आहे. त्यामुळे माझा एक्साइटिंग पण होता, एक नवीन ॲडव्हेंचर केल्यासारखं पण वाटलं आणि ऑब्व्हियसली यार मजा आली खूप.
तर एकंदरीतच सोहमचा हा जो अनुभव होता तो ॲडव्हेंचरस होता, त्याला मज्जा सुद्धा खूप आलेली आहे, मात्र तेवढीच जबाबदारी किती असते हेही त्याला कळलेलं आहे आणि तेवढ्याच जबाबदारीनं तो त्याचे पुढचे सुद्धा व्हिडिओ कंटेंट क्रिएट करेल अशी अपेक्षा करूयात. पाहत रहा Saam TV.